जालना शहरातील जुनी एम I D C परिसरातील व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांच्या डोक्याला पिस्तूल लावून त्यांना गंभीररित्या मारहाण करत खंडणीची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणात उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर आठ दिवसात पोलिसांनी मात्र एकाही आरोपीला अटक केलं नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या कार्यालयात घुसून त्यांच्यावर बंदूक रोखून हातपाय तोडणाऱ्या आरोपींना सदर बाजार पोलीस पाठीशी घालत आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
जालना शहरातील व्यापारी श्रीकांत त्रिवेदी हे त्यांच्या जुनी एम I D सीतील कार्यालयात असताना दोन नोव्हेंबर रोजी त्यांच्यावर खंडणीची मागणी करत चौघांनी हल्ला केला होता. विशेष म्हणजे व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांच्या डोक्यावर पिस्तूल रोखून हा हल्ला करण्यात आलाय. यावेळी त्यांच्या हातापायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. या प्रकरणात नऊ नोव्हेंबर रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात खंडणी मागणे, भारतीय शस्त्र कायदा, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा विविध कलमांनुसार संशयित आरोपी शिवराज दीपक भुरेवाल, सिद्धार्थ गौतम धारीवाल, मयूर नंदू मेघावाले आणि सिद्धू पूर्ण नाव माहीत नाही अशी चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गीता गायकवाड यांच्याकडे असून या प्रकरणात अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आलं नाही. या संशयित आरोपींकडून आमच्या कुटुंबाच्या आणि माझ्या जीविताला धोका असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांनी केली आहे. तसे न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
अ, सर, मला तुमचं नाव सांगा आणि काय घटना घडली तुमच्यासोबत?
श्री माझं नाव श्रीकांत प्रकाश त्रिवेदी आणि मी दोन तारखेला माझ्या कंपनीमध्ये बसलेला असताना ते शिवराज भुरेवाल आणि सिद्धार्थ धारीवाल हे दोन लोक माझ्या कंपनीमध्ये आले. मला सारखे हे लोक खंडणीची मागणी करायचे. मी त्या दिवशी माझ्या कंपनीमध्ये बसला असताना ते दोघं आले आणि आल्यानंतर त्यांनी मला शिवीगाळ करायला सुरुवात केली. नंतर मी त्यांना सांगितलं असता की माझ्याकडं आता रक्कम नाही आहे, तर त्यांनी माझ्यावर डोक्याला, शिवराज भुरेवाल यांनी माझ्या डोक्याला डोक्यावर रिव्हॉल्वर लावला आणि त्यांचे बाहेर उभे असलेले दोन चार दोन साथीदारांना बोलवून घेतलं आणि ऑफिस म आणि ऑफिस माझा लॉक करून घेतला आतमधून. आणि ऑफिस लॉक केल्यानंतर त्यांनी सिद्धार्थ धारीवाल, मयूर मेघावाले आणि ते तिसऱ्याचं नाव मला माहीत नाही आहे आणि त्याचा पत्ता पण नाही माहीत मला. त्या तिघांनी मला मारायला सुरुवात केली. मग त्यांची बेदम मारहाण मला सहन करावी लागली, कारण की माझ्या डोक्यावर रिव्हॉल्वर लावलेलं होतं त्याच्यामुळं, नाहीतर मी आरडाओरडा पण नाही करू शकलो त्याच्यामुळं.
हे सगळं प्रकरण माझ्या माझा वॉचमॅन बाहेरून एकदा बघितलं वॉचमॅननी आणि माझा वॉचमॅन बाहेर पडून गेला आणि लोकांना बोलवायला त्यांनी प्रयत्न भरपूर केले आणि काही दहा मिनटाचा हा प्रकरण चालत असताना त्याच्यात त्यां त्यांनी मला भरपूर मारलं आणि मारल्यानंतर म्हणजे जेव्हा मी खाली पडलो, मला अशक्तपणा आला आणि मी खाली पडलो तेव्हा त्यांनी जाताना माझा डी व्ही आरसुद्धा घेऊन गेले साहेब. आणि डी व्ही आर माझा फोडून म्हणजे तिथून काढून घेतला आणि माझ्या डोक्यावर जबर मारहाण झाली होती, त्याच्यामुळं मला ते काही सुधरत नव्हतं. मी फक्त एवढं बघितलं की त्यांनी माझा डी व्ही आर काढला आणि जाताना ते धारीवाल, सिद्धार्थ धारीवाल मला म्हणून गेला की जर का तू आम जर का तू काही ॲक्शन घेतली किंवा काही केलं तर आम्ही तुला तुझ्या परिवाराला जीव मारून टाकू आणि असं म्हणून ते निघून गेले.
तर काय गुन्हा दाखल झालाय का? पोलिसांनी प्रकरणात काय केलं पुढे?
हे मा माझ्यावर दोन तारखेला हल्ला झाला होता, पण मी बोलायच्या परिस्थितीत नव्हतो. माझी बायको आणि माझे वडील हे सदर बाजारला गेला असता तिथे साहेबांनी सांगितलं की आम्ही तुमच्या बोलण्यानु बोलण्यानुसार आम्ही कंप्लेंट घेऊ शकत नाही, आम्हाला फिर्यादी म्हणजे जखमी जो आहे त्याचं स्टेटमेंट लागेल. पण मी बोलायच्या परिस्थितीत तेव्हा बिलकुल पण नव्हतो, कारण की माझ्यावर I C यूमध्ये उपचार सुरू होता आणि उपचार सुरू होता त्याच्यामुळं माझ्यावर भरपूर ऑपरेशन झालेत. माझे दोघे हात तोडले गेले, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, डोक्यात जबर मारहाण होती, त्याच्यामुळं मी बोलायच्या परिस्थितीत नव्हतो साहेब. आणि मी आठ तारखेला माझ्या हिशोबाने मी आठ तारखेला मी म्हणजे बोलायच्या कंडिशनमध्ये आलो. मी साहेबांना फोन केलं माझ्या वडिलांनी की तुम्ही येऊ शकता कंप्लेंट घ्यायला. नंतर ते साहेब लोक आलेत आणि साहेब लोक आल्यावर त्यांनी दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला माझा नोंद घेऊन त्यांनी नऊ तारखेला एफ आय आर दाखल केली.
त्या प्रकरणात आरोपी अटक आहे काय विचारलं पोलिसांना?
साहेब, आतापर्यंत एक पण आरोपी पकडला गेला नाही. नऊ तारखेला आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे आणि आज तारीख आहे माझ्या हिशोबाने पंधरा का सोळा, कमीत कमी आठ दिवस झाले, एक पण आरोपी पकडला गेलेला नाही आणि काही पण केसमध्ये काहीच प्रोग्रेस नाही आहे.
काय मागणी काय आता?
आता माझी मागणी हीच आहे की आरोपी धरले गेले पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. पण काहीच मला असं वाटत नाही की कोणी याच्यात लक्ष घालायला तयार आहे म्हणून. आणि माझे वडील, मी आणि माझी बायको आणि माझे दोन लेकरं आहेत, आम्हाला जीवे मारून टाकतील ते लोक. हे लोक कधी ॲक्शन घेणार आहे मला हे समजायला नाही.